पोलादपूर तालुक्यातील काही भागात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपून काढले असून जोरदार पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील नागरिकांची एकच तारांबळ उडली असून जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तसेच पोलादपूर शहरातील बाजारपेठांमध्ये देखील शुकशुकाट झालेला पाहायला मिळाला. जोरदार पडलेल्या पावसामुळे पोलादपूर शहरातील काही भागात पाणी देखील साठले होते. सध्या आंबा व काजू पीक चांगल्या प्रकारे तयार झाले असून आलेल्या अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे आंबा व काजू पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.